नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण काय पाहतो? वर्ग 8वा NMS तिसरा धडा बुद्धिमत्तेचा अंक मालिका. ते किती मार्क येतं? 5 आणि 6. तर आपण याच्यावर किती पाहिले तर टोटल गणित 40. तर आता बघा 1 4 2 4 3 4 गणित लगेच बघू आपण. मग इथे 106 आहे, 86, 68, 52, 38 आणि डॅश मध्ये क्वेश्चन मार्क. मग संख्या कशी होत चालली? कमी कमी होत चालली. मग बघा 106 मायनस जर आपण 86 केले तर किती राहिले? तर 20. म्हणजे जर आपण 106 मधून जर 20 जर घातले तर किती? 86. आता मग मायनसच काऊन करा, प्लस काऊन नाही, कारण की संख्या कमी कमी होत चालली. मग 86 मधून जर आपण 68 जर घातले तर किती राहिले मुलांना? 18, मायनस 18. मग 106 मधून 30 20 गेले 86, 86 मधून 18 गेले 68. मग बघा 20 18, मग इथे कितीचा फरक असणार आहे? 16, मायनस 16. 68 मधून जर 16 गेले तर 52, 8 मधून 6 गेला 2, 6 मधून 1 गेला 5. मग इथं बघा 20 18 16, मग इथे किती राहतील मुलांना? 14. मग बघा 2 मधून 4 जात घेतलंय, 12 मधून 4 गेला 8, इथे राहिले 4, 4 मधून 1 गेला 3. आलं लक्षात? मायनस म्हणजे 52 मधून मायनस 14 गेले 38. मग इथे किती राहणार? मायनस 12. मग बघा मायनस 38 मायनस 12 किती राहिले? 26. मग इथे किती येतात? 26. म्हणजे याचं उत्तर किती आहे मुलांना? 26, ऑप्शन नंबर 4. आला लक्षात? तुम्हाला असं कसं कळेल? कारण की संख्या कमी कमी होत चालली म्हणून त्याच्यातला आपण काय केला? फरक घेतला. आता 42 हो बघा, 2 3, बघा संख्या बघा 2 3 5 7 11 13, संख्या काय होत चालली? वाढत चालली. पण 2 3 5 7 11 13 इथं क्वेश्चन मार्क आपल्याला उत्तर लिहायचं. मग 2 3 5 7 11 13 या कोणत्या संख्या येतात? मूळ संख्या. कोणत्या संख्या? त्या सर्व मूळ संख्या. मूळ संख्या बघा 2च्या नंतर 3, 3च्या नंतर 5, 5च्या नंतर 7, 7च्या नंतर 11, 11च्या नंतर 13, 13च्या नंतर मूळ संख्या कोणची मुलांना? 17. किती आहे मुलांना? 17, म्हणजे ऑप्शन नंबर 3. असं पण सोपे सोपे गणित येतात काही काही. आता बघा इथं 20 30 42 56 क्वेश्चन मार्क. मग इथं काय येणार मुलांना? आता बघा याच्यामध्ये कितीचा फरक आहे? 10चा. याच्यामध्ये कितीचा फरक आहे? 12चा. याच्यामध्ये किती फरक आहे? 14चा. बघा 20 प्लस 10 30, 30 प्लस 12 42, 42 प्लस 14 56. मग इथे किती प्लस? तुम्हाला प्लस का केलं? कारण संख्या वाढत चालली. मग इथं 56 मध्ये किती प्लस करायचे? 16. 6 6 12 2, 4 1 5 आणि 1 6, 6 आणि 1 7. उत्तर किती आलं? 72, ऑप्शन नंबर 4. दुसऱ्या पद्धतीने करता येतं बघा हे. बघा 4चा वर्ग किती होतो? 16. 16 प्लस 4 आले का 20. 5चा वर्ग किती होतो? 25. 25 प्लस 5 आले का 30. त्याच्यानंतर 6चा वर्ग किती होतो? 36. 36 प्लस 30 संख्या मिळायची 42. 7चा वर्ग किती होतो? 49 प्लस 30 संख्या मिळायची आल्या का 56. मग बघा 4 5 6 7, मग इथे किती? 8. 8चा वर्ग किती मुलांना? 64 प्लस 30 संख्या मिळायची किती?
किती येतात? 72. म्हणजे आपण हे गणित किती प्रकारे सोडू शकतो? दोन प्रकारे. तुम्ही एक गणित किती प्रकारे सोडू शकता, फक्त उत्तर बरोबर यायला पाहिजे. बघा 9, 16, 25, 36, 49 क्वेश्चन मार्क, इथं आपल्याला उत्तर लिहायचं डॅश मध्ये. आता तुम्ही बघा 9, 16, 25, 36, 49, तुम्हाला काय लक्षात येतं मग हे वाचल्याच्या नंतर वर्ग संख्या. मी तुम्हाला म्हणलं होतं वर्ग आणि घन तुम्हाला पाठच पाहिजे. मग बघा 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49. मग बघा 3, 4, 5, 6, 7, मग इथे कितीचा वर्ग असणार? 8चा वर्ग इथं असणार 64. 64 म्हणजे ऑप्शन नंबर किती मुलांना? 3. ओके, आलं का? चला पुढच्या गणित घेऊ. चला आपण किती गणित पाहिले आतापर्यंत? 44. आता 45 गणित बघा कसं करायचं. आता 9, 28, 65, 126 आणि इथं डॅश म्हणजे क्वेश्चन मार्क, इथं उत्तर लागत. आता मला एक सांगा, 9, 28, 65, 100 धडाधड वाढी नदी, आलं लक्षात? मग बघा जर तुम्ही दोन लक्ष दिलं तर वर्ग आणि घन बाप्पा हो याच्यावर लय मोठे प्रश्न विचारले, आलं लक्षात? मग बघा 2चा घन किती होतो मुलांना? 8 प्लस 1 झाले 9, आले का? मग बघा 3चा घन 27 प्लस 1 झाले 28, आलं का मुलांना? ओके. 4चा घन किती होतो? 64 प्लस 1 झाले 65, आले का मुलांना? यस. 5चा घन 125 प्लस 1 126, आलं का ध्यानात तुमच्या? आता आपण काय वाढत होती संख्या, पण इतक्या वेगाने वाढली की विषयच नाही त्याचा. मग काय करायचं, इतक्या जर पट्टीने वाढली तर घन आणि वर्गाची आठवण काढायची. 2चा घन 8 प्लस 1 9, 3चा घन 27 प्लस 1 28, 4चा घन 64 प्लस 1 65, 5चा घन 125 प्लस 126. मग 5चा नंतर कोणता घन आहे? 6चा, 216 प्लस 1 217, ऑप्शन नंबर 3 217 उत्तर आलं का लक्षात? ओके. आता 46 वर बघा 5 11 23, 5 11 23 47 95 डॅश क्वेश्चन मार्क, ही पण वाढवली. ज्यावेळेस असं संख्या वाढते मुलांना त्यावेळेस गुणाकार करा किंवा वर्ग. आता बघा 5 वर्ग 25 केलं किंवा असं येतं का नाही? मग बघा मुलांना लक्ष द्या, 5 2 प्लस 1 झाले 11, म्हणजे 2 गुणायचा आणि प्लस 1 करायचा. ओके मुलांना, मग 11 गुणिले 2 किती झाले 22 प्लस 1 झाले का मुलांना 23? ओके. मग 23 गुणिले 2 किती झाले 46 प्लस 1 47, आलं का लक्षात? हे आले 47. मग पुन्हा 47 गुणिले किती होते मुलांना? 2, 2 गुणायचा प्लस 1 करायचा, बेसाती 14, 14 आणि 1 नाही, बेसाती 14, 14 1 हातच्या बे चौक 8 आणि 1 9, 94 प्लस 1 की झाले मुलांना 95. म्हणजे 5 2 10 प्लस 1, 11 2 22 प्लस 1 23, 23 2 46 प्लस 1 47, 47 2 94 प्लस 1 95. म्हणजे 2 गुणायचे आणि प्लस 1 करायचं. मग इथे काय होईल? 95 गुणिले 2, 5 2 10, 10 शून्य चले 92 18 1 19, त्याच्यामध्ये 1 मिळवायचा, 191. किती उत्तर आहे? 2. याचं उत्तर दिलंय 191. म्हणजे गुणायचं 2 प्लस 1 करायचं, काय उत्तर? 2 191. बघा 5 9 15 23 33 डॅश म्हणजे क्वेश्चन मार्क. आता बघा याच्यामध्ये 5 9 15 30 33 म्हणजे याच्यामध्ये जास्त पटीने वाढ आहे, म्हणजे याच्यात फरक राहील. मग बघा 5 प्लस 4 9, 9 प्लस 6 15, 15 प्लस किती 4 6 मग इथे किती असणार 8, 15 8 23, पुन्हा 23 इथे किती 10. मग बघा 4 6 8 10 मग इथे किती येणार मुलांना 12, 33 प्लस 12 किती होते 35 का किती होते 45. ऑप्शन नंबर 3. हे तुम्हाला मी होमवर्कला दिलता क्वेश्चन, काही मुलांना आलं नाही, आणि हा पण 48 पण मी काय दिला होमवर्कला दिलता, ते आपण आता इथे घेणार आहे. मग बघा 4 6 8 10 12 33 प्लस 12 45. आता हा एक 8 8 24 12 36. मग बघा काय होईल, कमी जास्त कमी जास्त संख्या आली. पण ह्या दोघात जर आपण जर विचार केला तर बघा 8 गुणिले 3, 8 त्रिक किती होते मुलांना 24. मग 12 आणि 36 मध्ये पाहिलं तर 12 त्रिक किती होते मुलांना 36. मग 18 त्रिक किती होते 54. मग इथे 81 मुलांना, इथं अशी कोणती संख्या घ्यायची तिथं 3 ने गुणलं तर 81 तर येतात. जर मुलांना आपण जर 27 घेतलं आणि गुणिले 3 गेलं तर 27 27 त्रिक किती होते 81. म्हणजे ऑप्शन नंबर किती याचं 1. आलं लक्षात? ओके, चला पुढच्या वेळी घेऊ लगेच.
आतापर्यंत आपण अंक मालिकाचे किती गणित झाले? 48. आता 49. आपल्याला टोटल किती गणित? 5 10 क्वालिटीचे 100, 5 6 मार्क लागणार. मी बोर झालो, तुम्ही कधी असणार नाही. आता 49चं गणित बघा, 49. आता इथं 24, 29, 39 क्वेश्चन मार्क आपण डॅश करू आणि इथं 74, म्हणजे जास्त काही वाढले नाही पटीनं. मग यातला फरक काढू. बघा 24 प्लस 5 29, 29 मध्ये पुन्हा 10 मिळेल 39, म्हणजे 5 10 म्हणजे किती मिळवायचे मुलांना 15. सोपं, इथे किती ते 54. आलं लक्षात? 9 आणि 5 4, 1 उरला, 3 आणि 1 4 आणि 1 5, 54. 5 24 5 29, 29 10 39, 39 15 54, म्हणजे किती मिळायचे मुलांना 20. मग 54 प्लस 20 किती झाले 74. म्हणजे आपलं उत्तर आहे 54, आन्सर नंबर 2. लक्षात? चला आता 50 वर 169, 144, 121, 100. म्हणजे हे कोणत्या संख्या आहेत मुलांना? वर्ग संख्या आहेत. कोणत्या संख्या आहेत? वर्ग संख्या. 13चा वर्ग 169, 12चा वर्ग 144, 11चा वर्ग 121, 10चा वर्ग 100. मग बघा 13 12 11 10. मग 10च्या नंतर कोणती संख्या आहे? 9. मग 9चा वर्ग 5 लाख नाही किती? 9चा वर्ग 81, ऑप्शन नंबर 3. आलं लक्षात? चला नेक्स्ट 51, 0 7 26 43 124 125 आणि डॅश उत्तर लिहायचं आपल्याला.
तुम्हाला मी परत परत सांगतो, वर्ग आणि घन या दोन गोष्टी लक्षात.
तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण किती पाहिले तर 50 गणित पाहिले अंकमालिकाचे. आता मी तुम्हाला काय करतो, 5 होमवर्कला देतो. दररोजची दररोज अभ्यास करा, आपल्याला अंकमालिकेचे 100 गणित घ्यायचे. आता किती झाले? 50 झाले आपले टोटल पूर्ण. तुम्ही ग्रुपवर जाऊन बघा भाग 4 हे बघा, आता 5वा होता, तर 5 भागामध्ये 50 गणित झालेत, 5 तुम्हाला होमवर्क दिले. आले लक्षात? Okay, good night.